9 ऑगस्ट 1942 रोजी भारत छोडो आंदोलन सुरू केलं होतं. Quit India हे स्वातंत्र्य सेनानींनी सुरू केलं होतं. स्वातंत्र्य सेनानी पुढे झाले म्हणून भारतीय नागरिक त्यांच्या पाठीमागे गेले आणि संपूर्ण भारतामध्ये ह्या आंदोलन छेडल्या गेलं. त्याची आता पुनरावृत्ती होणार आहे. 9 ऑगस्ट 2025मध्ये सैनिक समाज पार्टीमार्फत क्विट प्रस्थापित यांना राजनीती छोडो हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. कारण इंग्रजांनी जो अत्याचार केला त्यापेक्षाही जास्त अत्याचार समाजावर होत चालला आहे. त्यामुळे यांना सत्तेतून बाहेर काढल्याशिवाय भारतीय जनता सुखात स्वातंत्र्यात जगू शकत नाही याची खात्री झालेली आहे. म्हणून या आंदोलनामध्ये, या सैनिक समाज पार्टीने छेडलेल्या आंदोलनामध्ये माजी सैनिकांनी पुढाकार घ्यायचा आहे, जेणेकरून आम समाजातील नागरिक, सिव्हिलियन नागरिक अंडर प्रेशर आहे, या नेत्यांच्या दबावात आहे. या नेत्यांच्या दबावातून त्यांना बाहेर काढायचं असेल तर सैनिकांनी पुढे होण्याची गरज आहे. सैनिक धैर्यवान आहे, सुशिक्षित आहे आणि आजकालच्या युगामध्ये सैनिक जागा झाला आहे, जागृत झाला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी गावोगावी सैनिक निवृत्त होऊन आल्यावर त्याच्या सेवापूर्तीचे कार्यक्रम होताना दिसत आहेत आणि त्या सेवापूर्ती कार्यक्रमामध्ये फक्त नातेवाईकच नव्हे तर संपूर्ण गावकरी सहभाग घेत आहेत आणि सैनिकांनी केलेल्या बलिदानाचं, सैनिकांनी केलेल्या शौर्याचं कथन ते ऐकत आहेत, गाथा ऐकत आहेत. त्यामुळे सैनिक हा लोकप्रिय नागरिक आहे, जनतेच्या गळ्यातील ताईत आहे सैनिक. आणि ह्या सैनिकांना महत्त्वाचं पहा की सर्वात प्रिय व्यक्ती जो असेल, माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या जवळचा व्यक्ती असेल तर तो सैनिक आहे. हे आपल्याला विसरून चालणार नाही, कारण याची कृतज्ञता आपण लक्षात ठेवली पाहिजे की मोदी साहेबांनी या सैनिकांचा सन्मान वाढवला आहे, सैनिकांच्या शौर्याची गाथा गायलेली आहे आणि प्रत्येक दिवाळीला मोदी साहेब थेट सीमेवर जाऊन सैनिकाबरोबर दिवाळी साजरा करतात. म्हणून आपण सर्वांनी मोदी साहेबांचा एक कृतज्ञ म्हणून, एक त्याच्या माहितीचे म्हणून आपण सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. आणि या देशातील चाललेला भ्रष्टाचार, परिवारवाद आणि गुंडशाहीचं राज्य हटवायचं आहे. या लोकांना सत्तेबाहेर करायचं आहे आणि यांना चॅलेंज द्यायचं आहे की राजनीती छोडो हे आंदोलन सुरू करायचं आहे. ते 9 तारखेचा विषय आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनता सैनिकांच्या पाठीमागे येणार आहे. महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा गुदमरल्यासारखं झालं आहे. या लोकांच्या दबावामध्ये राहून राहून महाराष्ट्रातील जनता ही अंडर प्रेशर गेली आहे आणि नको ते लोक निवडून जातात, काहीतरी घोटाळे करतात, तरी पण दादागिरी दाखवतात. अशा लोकांना सत्तेबाहेर करण्यासाठी हे सैनिक समाज पार्टीने प्रति Quit Indiaचाही नारा दिला आहे. प्रति क्विट प्रस्थापित असा नारा आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्र येणार आहात. जनतेने एकत्र यायचं आहे, सैनिकांच्या पाठीमागे यायचं आहे आणि आपला उद्देश साध्य करायचा आहे. आपल्याला स्वातंत्र्य हवं आहे, परिपूर्ण स्वातंत्र्य हवं आहे आणि या भ्रष्टाचारी गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेबाहेर करण्याच्या या मोहिमेमध्ये संपूर्ण जनता साथ देणार आहे. त्याबद्दल जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.